पसायदान दिवस नववा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचील तो ते लावो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठाची मांदियळी अनावृत्त भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूचे अरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये द्रष्टा द्रष्ट विजये होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब आईसाहेबाच्या चरणी साष्टांग दंडवत. परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण दिवस नववा, आज नवव्या दिवसाचं पसायदानाचं चिंतन माझ्या जीवनामध्ये सातव्या चरणावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजजो आदि पुरुखी अखंडित. कारण माऊलीनी पसायदानाच्या सातव्या चरणाची सुरुवात करीत असताना किंबहुना सर्व सुखी. आता किंबहुना हा जो शब्द आहे दोन गोष्टीमधील पर्याय किंवा शक्यता दर्शविण्यासाठी वापरला जातो. उदाहरणार्थ तो आज येईल, किंबहुना तो आज येणार नाही. त्याने खूप अभ्यास केला आहे, किंबहुना तो खूप हुशार आहे. म्हणजे भूतकाळ दर्शविण्यासाठी किंबहुना शब्दाचा वापर केला जातो, उच्चार केला जातो. म्हणजे माऊलीला असं सांगायचं का, तुमच्या जीवनामध्ये मागं म्हणजे पूर्वी जे तुम्ही चांगलं कर्म केलेलं आहे म्हणून तुम्ही सुखी व्हाल असं माऊलीला या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे का? अजिबात असं नाही. कारण किंबहुना हा जो शब्द माऊलीने या सातव्या चरणामध्ये उच्चारलेला आहे तो अत्यंत काहीतरी माऊलीला वेगळंच सांगायचं आहे. कारण माऊलीने पसायदान लिहिलं, हे पसायदान लिहित असताना माऊलीच्या जीवनामध्ये कारण हे सहा चरण कंप्लीट झालेले आहेत. एक ते सहा चरणापर्यंत माऊलीने, कारण इथं जन्मलेल्या प्रत्येक जीवानं त्याच्या जीवनामध्ये आत्मउन्नती म्हणजे त्याच्या आत्मस्वरूपाची प्राप्ती कशी करून घ्यावी, आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेण्यासाठी कोणत्या वाटेनं त्याच्या जीवनामध्ये चालावं, त्याचा आलेखच माऊलीने या सातव्या चरणाच्या या किंबहुनामध्ये दिलेला आहे. कारण माऊलीने सार्थ ज्ञानेश्वरी लिहिली, पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी त्याचा आलेखच दिलेला आहे, त्याचा आराखडाच माऊलीने दिलेला आहे. हे आपल्या जीवनामध्ये समजून घ्या. किंबहुना सहज शब्द माऊलीने वापरलेला नाही किंवा माऊलीने किंबहुना हा जो शब्द वापरलेला आहे वेगळ्याच रीतीने वेगळ्याच पद्धतीने माऊलीने हा किंबहुना शब्द उच्चारलेला आहे. कारण किंबहुना हा शब्द सर्व विचार मालिका सोडून बदलून पुढे आपल्या जीवनामध्ये आडवा आल्यासारखा आपल्याला वाटतो. यापूर्वी माऊलीने जे कथन केलेलं आहे, जे सांगितलेलं आहे, म्हणजे सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत, पसायदानाच्या पहिल्या ओळीपासून सहाव्या ओळीपर्यंत जे सांगितलेलं आहे, जे कथन केलेलं आहे, त्याला डावलून माऊलीने हा किंबहुना शब्द उच्चारलेला आहे. हा किंबहुना शब्द माऊलीने जो उच्चारलेला आहे हा बदल केलेला आहे, एकदम वेगळीच वाट, वेगळाच रस्ता माऊलीला या किंबहुना शब्दामधून दर्शवलेला आहे. आता हा किंबहुना हा शब्द कारण माऊलीने त्यांच्या कारण या पसायदानामध्ये सातव्या चरणामध्ये उच्चारण्याचं काय कारण आहे? कारण आईला वाटतं मी सार्थ ज्ञानेश्वरी पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी सांगितलं, माझ्या लेकराला काही कळालेलं नाही काय की माझे लेकरू अज्ञानी आहे म्हणून त्याच्या डोक्यामध्ये शिरलं नाही की काही, म्हणून आईला हे वाटतं. आईचं अंतकरण ममत्वानं भरलेलं अंतकरण, कारण आईला आपलं लेकरू सुखी कसं होईल, आपल्या लेकराचं कल्याण कसं होईल. जसं संसारामधल्याही आईला वाटतं की माझं लेकरू डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर झालंच पाहिजे, हा अट्टाहास असतो.
तिच्या जीवनामध्ये एवढं कष्ट करते, शेवट तिच्या जीवनामध्ये त्या लेकराच्या शिक्षणासाठी जर पैसे कमी पडले तर तिनं स्वतःचं मंगळसूत्रसुद्धा विकायला मागं पुढे बघत नाही. एवढी तिची त्या लेकरावर म्हणजे प्रेम असतं, तिची आपुलकी असते, म्हणून त्या आईला एवढी कळवळ आलेली असते. तर ही विश्वाची आई आहे. या विश्वाच्या आईलाही या विश्वामधले सर्व जीव हे माझे लेकर आहेत. केवळ त्यांच्या अज्ञानामुळे त्यांच्या स्वतःच्या स्वरूपाची त्यांना ओळख करून घेता येत नाही. म्हणून हा माऊलीने किंबहुना शब्द, कारण जो कारण व्याकरणामध्ये आपल्या जीवनामध्ये कारण त्याला महत्त्व नाही, पण माऊलीच्या मुखावाटा हा किंबहुना शब्द आल्यामुळं व्याकरणामध्येही त्याला महत्त्व आलं. सर्व विचार मालिका तोडून माऊलीने हा किंबहुना शब्द उच्चारलेला आहे. म्हणजे दुसऱ्याच रीतीने, दुसऱ्याच मार्गाने, कारण माझ्या लेकराला आत्मस्वरूपाची प्राप्ती कशी करून घेता येईल हीच एवढंच ही त्या, त्या माऊलीच्या मनामधली भावना आहे. म्हणून माऊलीला आपण काय म्हणतो, जगाची आई म्हणतो. माऊली म्हणजे साक्षात कोण, कारण महाविष्णूचा अवतार. ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे, मज पामराये काय थोरपण, पायीची वाहन पायीवरी, ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणे, इतर तुलने काय पुढे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कारण ज्ञानी याचा राजा, कारण या जगामध्ये जेवढे ज्ञानी आहेत त्याचा राजा आहे, निस्ता राजा नाही, महा, कारण ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, त्यांच्या गुरुचे महाराव असणारे हे ज्ञानोबाराय. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये हा किंबहुना शब्द वापरतात. मज पामराये काय थोरपण, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मज पामराये काय थोरपण. आता मी तर बुद्धिहीन ज्ञानहीन असलेला मनुष्य माझ्या जीवनामध्ये, पण त्यांच्या माऊलीच्या पायाचा सेवक आहे. माझ्या जीवनामध्ये अनेक मनोरथ माऊलीने पूर्ण केले. हे नवं पुष्प माझ्या जीवनामध्ये वाहण्यासाठी माझं मनोरथ पूर्ण केलेलं आहे माऊलीने. मला नवस फेडायचा होता आणि मी काल आळंदीला होतो. आळंदीमध्ये तिथूनच या चरणावर चिंतन मांडायचं होतं, पण मी माझी सर्व फॅमिली घेऊन गेलतो, कारण माझ्या पुतण्याला क्लास टू कर ही सार्थ ज्ञानेश्वरी माझ्या पुतण्याला दिली होती. त्याला फक्त मला प्रसाद म्हणून माऊलीनं पान दिलेलं आहे माझ्या जीवनामध्ये. आजही ते ज्ञानेश्वरीमध्ये आहे.
म्हणून ही अनुभूती माझ्या जीवनामध्ये आलेली आहे, अनुभूतीमधून माझ्या जीवनामध्ये बोलतो. म्हणून किंबहुना सहज शब्द माऊलीने वापरलेला नाही किंबहुना, कारण आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना किंवा ही वाट माऊलीने जी दाखविलेली आहे, वाटनं चालत असताना गतिरोधक आहेत, वळण आहेत, येणारे जाणारे वाहनाची गर्दी आहे, मग काळजीनं एक एक पाऊल आपल्या जीवनामध्ये चालावं लागतं. कारण कोण्या वळणाला एखादं वाहन वेगात येऊन आपल्याला उडवून जाईल, म्हणजे आपला तिथं मृत्यू होईल हे सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक पाऊल हे आपल्याला कसं जावं लागतं, विचारपूर्वक टाकत चालावं लागतं. म्हणून माऊलीने जो आलेख दिलेला आहे, जो आराखडा दिलेला आहे, सार्थ ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओळीपासून ते अठराव्या ओळीपर्यंत, पसायदानाच्या पहिल्या चरणापासून ते सहाव्या चरणापर्यंत हा आला आराखडा दिलेला आहे. त्या आराखड्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये एक एक पाऊल टाकीत चालत जावं लागतं. हे चालत असताना फक्त चालणं तुमच्या हातामध्ये आहे, मुक्कामाला पोहोचताल न पोहोचताल हे तुमच्या हातामध्ये नाही. म्हणून माऊली म्हणतात किंबहुना सर्व सुखी, सर्व सुखी व्हायचंय ना तुम्हाला. इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जर व्हायचं असेल तर आईच्या शब्दावर विश्वास असला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. हा विश्वास नसेल तर तुमच्या जीवनामध्ये सुखी होणार नाही. किंबहुना सर्व सुखी, सर्व सुखी व्हायचे ना तुम्हाला, तर सर्व सुखी होण्यासाठी जसा एखादा तुम्हाला मार्ग चालत असताना एखादा पाहुणा मिळतो, एका वाटसरू मिळतो किंवा एखादा आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्मा मिळतो आणि तो महात्मा तुम्हाला मी पंढरपूरला जाऊन आलेला आहे असं सांगतो. आणि कसंच गेलात मी त्यानं मग ती खून सांगत असतो, मी कसं कसं गेलो. मग ती सर्व ती जी सांगितलेली पेरणी आहे ही तुमच्या लक्षामध्ये ठेवावं लागते आणि त्यानं सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे एक एक पाऊल टाकीत आपल्या जीवनामध्ये चालावं लागतं. मग ती वाट चालत असताना तो शॉर्टकट आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये शॉर्टकट म्हटलं जातं, तो म्हणजे जवळचा मार्ग आहे, खात्रीचा मार्ग आहे, भरवशाचा मार्ग आहे, तुमचा स्वतंत्रता स्वतंत्रेचा मार्ग आहे. मग त्या मार्गानं आपल्या जीवनामध्ये चालत असताना नक्की तुम्हाला आत्मसाक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. दोन महिन्यात होईल, दोन दिवसात होईल, दोन सेकंदामध्ये तुमच्या जीवनामध्ये आत्मसाक्षात्कार होईल. तुम्ही कुठं पोहोचलेले आहात आणि तुम्ही पोहोचलेले असताना तो तुम्हाला पाहुणा कुठं भेटलेला आहे, तो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्मा तुमच्या जीवनामध्ये कुठं भेटलेला आहे आणि तुम्हाला आता फक्त तुम्हाला ते कळायला तयार नाही. तो राजमार्ग आहे, तो रामराज्य मार्ग आहे, तो महामार्ग आहे. त्या वाटेनं जाण्याला जाण्यासाठी जो वाट मारू जो पाहुणा मिळालेला आहे, जो महात्मा मिळालेला आहे, मग तो महात्मा जे खुणा सांगणार आहे त्या वाटेनं जाण्याच्या, आणि त्याच्या शब्दावर आपल्या जीवनामध्ये विश्वास ठेवल्यानंतर आपल्याला नक्की मोक्ष प्राप्त होईल, आपल्याला नक्की भगवंताची प्राप्ती होईल. मात्र माऊली सांगतात, ही करीत असताना सामाजिक शांतता इतकी मजबूत असली पाहिजे, कितीही दुष्ट मनुष्य तुमच्या समोर आला तरीही तुम्ही त्याच्यापासून वन त्याला वंचित केलं पाहिजे, म्हणजे त्याला ते दुष्टपणा त्याच्या जीवनामध्ये घालवला पाहिजे. म्हणजे या जगामध्ये या पसायदानापासून कुणीही वंचित न राहायला पाहिजे. म्हणजे स्वधर्म सूर्याच्या प्रकाशाने समाज जीवन आपल्या जीवनामध्ये उजळून निघते. म्हणून किंबहुना किंबहुना शब्द सहज वापरलेला नाही. तो महात्मा आपल्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्मा, त्याच्या संगतीमध्ये जायचं आहे, त्याच्या सानिध्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तर आपल्या जीवनामध्ये हे वाट चालत असताना तर तिथं ज्ञानी, पंडित, महंत, महात्मे यांच्या संपर्कामध्ये येण्यासाठी एक एक पाऊल माऊलीने जो आलेख दिलेला आहे सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत, पसायदानामध्ये, हरिपाठामध्ये, नऊ हजार अभंगामध्ये त्याने जो आलेख दिलेला आहे, आराखडा दिलेला आहे, त्या आराखड्याच्या एक एक कारण शब्दाप्रमाणे ती वाट आपल्या जीवनामध्ये चालावी लागते. त्यावेळेसच ज्ञानी, पंडित, महंत, महात्मे यांच्या सं संपर्कामध्ये तुम्ही जाल, त्यांचे शब्द कारण तुमच्या कानामध्ये पडतील, त्यांच्या शब्दाने तुमच्या जीवनाचं परिवर्तन होईल, कारण ते सकारात्मक तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची ताकद त्यांच्या अंगामध्ये असते. म्हणून माऊली म्हणतात, कारण जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणून हा किंबहुना जो शब्द माऊलीने तो उच्चारलेला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यावर बी माऊलीला वाटतं की माझ्या लेकराला काही कळालं नाही, म्हणून माऊली म्हणतात किंबहुना. माऊलीचा अट्टहास आहे, अट्टहास आहे की ज्ञानातून व्यक्तिगत व सामाजिक उन्नती प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करून घेतली पाहिजे. मात्र त्याला जो गुरु मिळाला पाहिजे, त्या गुरुच्या शब्दाप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये त्यांना आचरण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून हा किंबहुना किंबहुना सहज नाही. आपली उन्नती करायची आहे, आपल्या जीवनाची प्रगती करायची आहे, आपल्या जीवनाचं आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून घ्यायची आहे. तर ही पेरणी करीत असताना एक एक पाऊल आपल्या जीवनामध्ये चलत असताना हे संताच्या वचनाप्रमाणे, संताच्या शब्दाप्रमाणे, शास्त्राच्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनाचं आचरण केलं पाहिजे. हे आचरण करणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हे माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये प प्रतिज्ञा केली.
अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका, जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. त्यांनी प्रतिज्ञा केली, पण त्यांनी केलेली प्रतिज्ञा पूर्ण करायचं आपलं काम आहे. त्यांची प्रतिज्ञा त्यांनी पूर्ण केलेली आहे. माऊलींनी पसायदानामधून त्यांनी शर्त केली, कारण हा प्रसाद या जगामधील प्रत्येक मनुष्याला घेतल्याशिवाय तो मुक्तच होणार नाही. आणि त्यानं त्याच्या जीवनामध्ये हा प्रसाद घ्यावा, त्याचा अधिकार आहे, त्याचा हक्क आहे असं माऊलीला सांगायचं आहे. आता ज्याच्या जीवनामध्ये त्याला प्रसादच घ्यायचा नाही हा, आणि त्याच्या जीवनामध्ये त्याला मुक्तच व्हायचं नाही, त्याला काही पर्याय आहे का? त्याला काही पर्याय नाही. म्हणून त्या तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कसा वागतो? धन, वैभव, पद, प्रतिष्ठा याच्या तो मागं लागलेला असतो. तो आत्मबोधाची उन्नती त्याच्या जीवनामध्ये काही करीत नाही. आत्मबोधाची प्राप्ती करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये संताच्या शब्दावर, एकेका शब्दावर धर्मशास्त्र यांच्याप्रमाणे आपल्या जीवनाचं आचरणच लागतं. म्हणून किंबहुना किंबहुना सर्व सुखी, सर्व सुखी व्हायचं असेल ना तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला संताच्या सानिध्यामध्ये जावं लागेल. कारण तुमच्या जीवनामध्ये, कारण भगवंत भक्ताच्या सानिध्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये जावं लागेल. जोपर्यंत तुम्ही भगवंत भक्ताच्या सानिध्यामध्ये जाणार नाहीत तोपर्यंत तुम्ही किंबहुना होणार, किंबहुना सर्व सुखी होणार नाहीत. माऊलीने इथं व्यक्तिगत निष्ठेचाही मार्ग सांगितलेला आहे आपल्या जीवनामध्ये. कारण आपल्या वाटेला आलेलं कर्म हेच प्रामाणिकपणे जर केलं, धर्मशास्त्र संत यांच्या सांगितल्याप्रमाणे, आणि आपल्या जीवनामध्ये मिळेल तसं धन, मिळेल तसं वैभव, त्याच्यामध्येच आनंदामध्ये आपण संसार केला आणि संसार करीत करीतच आपल्या जीवनामध्ये दान धर्म केलं तर त्या कर्मामधूनच तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करून घेता येते. याला निष्ठेचा मार्ग म्हणतात. ते त्याच्यामध्ये निष्ठा आपली कधी डळमळली न पाहिजे. एखादा दहा हजार रुपये देतो आणि तू तुझ्या बापाच्या थोबडीत मार, किंवा मी दहा हजार रुपये देतो तू खोटं बोल, की प्राण जरी गेला तरी तो खोटं बोलणार नाही. म्हणून ही निष्ठेची जी आहे ना, हा निष्ठेचाही मार्ग तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून देतो. म्हणून माऊली सांगतात की हा किंबहुना कोणत्या का होईना मार्गाने इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हा पसायदानाचा प्रसाद त्यानं घेतला पाहिजे. पसायदानाचा प्रसाद जर त्यानं घेतला नाही आणि त्या पसायदानाच्या प्रस पसायदानाच्या प्रसादापासून तो वंचित राहिला तर मग मात्र त्याला ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये यावं लागतं, जावं लागतं. ती वारी त्याच्या जीवनामध्ये चुकत नाही. म्हणून जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सार्थ ज्ञानेश्वरी कळाली, पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत माऊलीला हे सांगायचं की मी तुम्हाला फक्त तुमच्या आत्मकल्याणाचा मार्ग सांगितलेला आहे. ज्ञानेश्वरीचं अध्ययन करून तुम्ही मार्ग तो प्राप्त करून घ्यावा. हरिपाठाचं अध्ययन करून तुमच्या जीवनामध्ये तो मार्ग प्राप्त करून घ्यावा. किंवा नऊ हजार अभंग माऊलीने रचलेले आहेत, त्याचं अध्ययन करून तुमच्या जीवनामध्ये तो मार्ग तुम्ही प्राप्त करून घ्यावा. किंवा ही विश्व प्रार्थना, या प्रार्थनेमधला एक एक शब्द म्हटलं की नऊ हजार सार सार्थ ज्ञानेश्वरी ओव्याचं हे सार माऊलीने ह्या कारण नऊ चरणामध्ये पसायदानाच्या मा मांडलेलं आहे. म्हणून हे पसायदान साधन आहे. म्हणून या पसायदानाचं आपल्या जीवनामध्ये नित्य नियमानं सकाळ संध्याकाळ हे पसायदानाचं चिंतन करावं. हे पसायदान आपण नित्य नियमानं म्हणावं. हरिपाठ नित्य नियमानं आपल्या जीवनामध्ये म्हणत राहावा. नक्की आपल्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची आणि त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून किंबहुना सर्व सुखी, सर्व सुखी व्हायचं असेल तर संताच्या शब्दावर विश्वास ठेवावा लागतो, आईच्या शब्दावर विश्वास ठेवावा लागतो. जे लोक विश्वास ठेवीत नाहीत ते लोक त्यांच्या जीवनामध्ये सुखी होणार नाहीत. ज्याला सुखी व्हायचं असेल ज्यानं आपल्या सख्या आईच्या शब्दावर विश्वास ठेवावा. ही जगाची आई ज्ञानराज माऊली हिच्याही शब्दावर आपल्या जीवनामध्ये विश्वास ठेवावा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. म्हणून किंबहुना सर्व सुखी, कारण ह्या पहिल्याच ओळीचा अर्थ माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मांडण्याचा प्रयत्न केला. हे झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी समर्पण. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.